नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. Shivsena पक्ष आणि चिन्हासंदर्भातील सुनावणी पुन्हा पुढे ढकलली. सुनावणीला तारीख पे तारीख. पुढील सुनावणी बारा नोव्हेंबर रोजी होणार. नवी मुंबई विमानतळामुळे पुण्यातील I T औद्योगिक क्षेत्रात चालना मिळणार. पुणे, पिंपरी चिंचवड, कोल्हापूर, साताऱ्यासाठी रोजगार आणि गुंतवणुकीच्या संधी उपलब्ध होणार. केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांची माहिती. बीडमध्ये शेतीच्या वादातून महिलेला अमानुष मारहाण, पाय तोडण्याचा प्रयत्न. अंजनवती गावातील घटना, चार नातलगांकडून हल्ला. गंभीर जखमी अश्विनी येडे यांच्यावर उपचार सुरू. नाशिकमध्ये एका दिवसात तीन खून. आईच्या वृद्धापकाळाला कंटाळून पोरानं जीव घेतला, पोलिसांकडे कबुली. धुळ्यात निजामपूर पोलिसांची कारवाई, घरफोडी प्रकरणी चौघ अटकेत. साक्री तालुक्यातील बळसाने गावातील घरफोडीत सहा तोळे सोनं, मोटरसायकल आणि रोख रक्कम असा चार पॉईंट एकोणतीस लाखांचा मुद्देमाल जप्त. आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी. धुळे तालुक्यातील अजनाळे गावात पोलीस वाहनांवर दगडफेक. आरोपीला पकडण्यासाठी गेलेल्या पोलीस पथकांवर काहींनी केली दगडफेक. घटस्फोटानंतर दुग्धाभिषेक आणि केक कापून सेलिब्रेशन. युवकाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. सुखी घटस्फोट असं लिहिलेल्या केक सोबत सेलिब्रेशन. जामखेडमध्ये पिसाळलेल्या कुत्र्याचा पाच जणांवर हल्ला. भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येकडे नगर परिषद दुर्लक्ष करत असल्यामुळे नागरिकांमध्ये असंतोष. सोलापुरात वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या तरुणीनं संपवलं जीवन. गळफास लावून जीवन संपवलं, कारण अद्याप स्पष्ट नाही. पोलीस तपास सुरू. मध्य प्रदेशचे उपमुख्यमंत्री राजेंद्र शुक्ला नागपुरात पोहोचले. खोकल्याच्या विषारी सिरपमुळे मृत मुलांच्या प्रकृतीचा घेतला आढावा. दोषींवर कारवाई सुरू. उर्वरित बाटल्या शोधण्याचं काम चालू. पूरग्रस्तांना पर्यायी जमीन देण्यासाठी अभ्यास समिती, सोलापूरचे जिल्हाधिकारी आशीर्वाद यांचा निर्णय. प्रखर आणि अनधिकृत लाईट्समुळे अपघातात वाढ. कोल्हापूर आरटीओचा कारवाईचा इशारा. वाहनांवरील गैरप्रकार रोखण्यासाठी विशेष मोहीम राबवणार. डोळ्यांना इजा आणि अपघातांमुळे नागरिकांमध्ये वाढती चिंता. चक्रीवादळ आणि परतीच्या प्रवासाचा प्रभाव. लातूर, धाराशिवसह कोकण, मध्य महाराष्ट्रात दोन दिवस मुसळधार पावसाचा अलर्ट. सांडपाणी प्रक्रिया पुनर्वापर धोरण जाहीर. चारशे चोवीस नागरी संस्थांना लाभ होणार. मंत्रिमंडळाची मंजुरी. त्यासाठी या विभागाला पाचशे कोटी देण्याच्या तरतुदीस मान्यता देण्यात आली. इंदापूरमध्ये ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या हस्ते शेळगावच्या ग्रामदैवतेची आरती. कार्यक्रमाला कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती. भक्तिभावात पार पडला धार्मिक सोहळा. चांदोली धरण सोनवडे परिसरात धुक्याची चादर. पावसामुळे भात कापणी रखडली. शिराळा तालुक्यात धुके आणि रिमझिम पावसाचं वातावरण. शेतकरी वर्गात चिंतेचं वातावरण. नांदेडमध्ये रस्त्याच्या मागणीसाठी सुरेगाव ते हिस्सा पाथरड ग्रामस्थांचे अन्नत्याग आंदोलन. दहा वर्षांपासून रस्त्याच्या दुरवस्थेकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. चव्हाण कुटुंबाच्या बालेकिल्ल्यात ग्रामस्थांचा संताप. अमरावतीच्या वायगावमध्ये महर्षी वाल्मिकी जयंती उत्साहात साजरी. रथ मिरवणुकीने गावात आनंदाचं वातावरण. काशी विश्वेश्वर मंडळाच्या वतीने आयोजन. ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग.
शिर्डीमध्ये श्री साई सोशल मीडिया समिट दोन हजार पंचवीस उत्साहात संपन्न. सोनू निगम यांच्या उपस्थितीत ब्लेसिंग बटनचं अनावरण. वीस राज्यातील तीनशेहून अधिक इन्फ्लुएन्सरचा सहभाग. दोडामार्ग आणि सावंतवाडी तालुक्यातील तेरा गावांमध्ये वृक्षतोडीस बंदी. पर्यावरण संतुलनासाठी टास्क फोर्स पंचवीस गावे इको सेन्सिटिव्ह. जगभरातील केंद्रीय बँकांची सोने खरेदी करण्यावर जोर. ऑगस्ट महिन्यात पंधरा टन सोने खरेदी. कझाकिस्तानमध्ये अवघ्या एका महिन्यात आठ टन सोने खरेदी केले. युपीआय साठी आता पिन टाकायची गरज नाही. चेहरा किंवा फिंगरप्रिंटने पेमेंट होणार. त्यामुळे युपीआय पेमेंट अधिक सुरक्षित होणार. हिंदुस्थानी लष्कराला लवकरच A K six thirty defence gun मिळणार. एका मिनिटात तीन हजार गोळ्या बंदुकीतून सुटणार. दोन हजार पस्तीस पर्यंत सुरक्षा व्यवस्थेला बहुस्तरीय आणि अधिक स्वदेशी करण्याची योजना. Spain च्या इबिझा बेटावर मुसळधार पावसामुळे पूर. एका व्यक्तीने हवेच्या गादीवरून पुरातून गॅरेजची तपासणी केली. अनोखी आणि धाडसी पद्धत पाहून सर्व थक्क झाले. हमासने इस्रायलवर केलेल्या हल्ल्याला दोन वर्ष पूर्ण. इस्रायलने गेल्या दोन वर्षात गाझापट्टीवर केलेल्या हल्ल्यात जवळपास नव्वद टक्के गाझा उद्ध्वस्त.